Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मौजे खोकसा, तालुका नवापूर येथील वन पट्टेधारकांना विहिरीवरील प्रलंबित असलेले विद्युत जोडणी ताबडतोब करा. सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तहसीलदार व वीज वितरण कंपनीचा उपअभियंता यांना निवेदन. नवापूर येथील सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तहसीलदार नवापूर तसेच उपअभियंता कार्यकारी नवापूर यांना निवेदन देण्यात आले. त्यात म्हटले की खोकसा गावातील शेतकऱ्यांनी 2021 मध्ये शेतात वीज कनेक्शन मिळावे यासाठी डिमांड पावती भरलेली आहे. आज 5 वर्ष होऊन सुद्धा सदर शेतकऱ्यांना वीज कनेक्शन न देता डिमांड भरलेले पैसे परत करण्यात येत आहेत आणि त्यांना सांगितले जात आहे की कुसुम सोलर योजना किंवा मागील त्याला सोलर योजना यामध्ये फॉर्म भरा आणि सोलर पॅनल तुम्हाला देण्यात येईल. परंतु कुसुम सोलर योजनेअंतर्गत दोन अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. जलस्रोताचा दाखला आणि कारणेपुरता नकाशा हा तलाट्याच्या सहीनिशी अपलोड केल्यावरच योजनेचा लाभ मिळतो. परंतु नवापूर तालुक्यातील तलाठी हे दाखले देत नसल्यामुळे हजारो आदिवासी वनहक्क पट्टाधारक शेतकरी सोलर योजनेपासून वंचित आहेत. तसेच मागेल त्याला सोलर योजनेच्या ऑनलाईन साईटमध्ये वन पट्टाधारक शेतकऱ्यांचे ऑप्शनच येत नसल्यामुळे या योजनेचा लाभ सुद्धा भेटत नाही. असं असताना वीज वितरण महावितरण आदिवासींना मुद्दाम होऊन कनेक्शन न देता डिमांड भरलेले पैसे परत करत आहोत. एका बाजूला शासन दरवर्षी आदिवासी शेतकऱ्यांना अनेक योजनांचं GR काढत योजनेच्या भरमसाठ याद्या तयार केल्या जातात, परंतु प्रत्यक्ष आदिवासी वनहक्क दावेदाराने या योजनेचा लाभ भेटत नाही. त्यामुळे सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने इशारा देण्यात आला की वीज वितरण कंपनीने 5 वर्ष दिरंगाई करत आदिवासी वनहक्क दावेदारांना वीज कनेक्शनपासून वंचित ठेवले आहे. आज शेतकऱ्यांच्या शेतात विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये भरमसाठ पाणी आहे, परंतु ते पाणी उपसण्यासाठी वीज नाही. सोलर मिळत नसल्याने आदिवासी वनहक्क दावेदार हा विकासाच्या प्रवाहात येऊ नये यासाठी शेतकरी फार्मर ID पासून सुद्धा वंचित ठेवले जात आहे. ही ID नसल्याने हजारो शेतकरी शासकीय योजनेपासून वंचित राहणार आहेत. हे जाणून बुजून केले जाते. जर येणाऱ्या दिवसात सदर योजनेचा लाभ दिला नाही तर सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सत्यशोधकचे कॉम्रेड RT Gavit आणि शेतकऱ्यांनी दिला. यावेळी सत्यशोधकचे कॉम्रेड RT गावितसह शेतकरी उपस्थित होते.
माननीय तहसीलदार साहेब नवापूर आणि उप कार्यकारी अभियंता नवापूर यांना निवेदन देण्यात आले. तुमच्या गावातील शेतकरी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्याने 2020 ते 21मध्ये वीज कनेक्शनासाठी डिमांड काढलेली आहे, परंतु या आता 4-5 वर्ष होऊन सुद्धा त्यांच्या शेतात वीज कनेक्शन पोहोचलेलं नाही. आणि ही जी दिरंगाई वीज वितरण महामंडळाने केलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेलं आहे. आणि आता ते वीज वितरण कंपनीवाले काय करतायत की शेतकऱ्यांना जी डिमांड भरलेली होती ती परत करतायत आणि ती परत करत असताना 13,000पेक्षा जास्त रक्कम भरल्यानंतर आता ते 7,000ची चेक किंवा 8,000चा चेक देत आहेत. म्हणजे मधले पैसे कुठे गेले? आणि शासन एका बाजूला रोज दरवर्षी GR काढतंय की आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना या योजना द्या, त्या योजना द्या, असं गठ्ठा तयार झालेला आहे. परंतु त्या कागदपत्री योजनांचं फक्त दिखावा केला जात आहे, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही. त्यांचं म्हणणं आता असं आहे की आदिवासी वनपट्टाधारक शेतकऱ्यांनी कुसुम सोलर योजना असेल किंवा मागेल त्याला सोलर योजना असेल, याच्यामध्ये फॉर्म भरा, त्याच्यात तुम्हाला सोलर पॅनल देण्यात येईल, वरूनच योजना बंद झालेली आहे असं म्हणतात. परंतु चूक त्यांनी केलेली आहे, 5 वर्षामध्ये आपल्याला वीज कनेक्शन दिलेलं नाही आणि आता सोलरचं फॉर्म भरायला सांगतात. कुसुम सोलर योजनेमध्ये दोन अटी टाकलेल्या आहेत. त्या अटीमध्ये तलाठ्याने जलस्रोत असल्याचा दाखला आणि कारण्यापुरता नकाशा हे दाखले जोपर्यंत अपलोड होत नाही तोपर्यंत ते सोलर ते फॉर्म सबमिट होत नाही किंवा ते मंजूर होत नाही. आणि मागेल त्याला सोलर योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे, त्या योजनेमध्ये तर वनपट्टाधारक शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. मग एका बाजूला सांगायचं की सोलरची योजना घ्या, पण त्या सोलर योजनेत सुद्धा आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. दुसरं, शेतकऱ्यांना फार्मर ID ही दिली जात आहे आणि ती ID असल्याशिवाय महाडीबीटीमध्ये कोणतीच योजना आता मिळणार नाही. आणि त्या IDमध्ये सुद्धा, ID सुद्धा आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना भेटत नाही. त्या फार्मर ॲग्रीटेक फार्मर ID जे आहे त्याच्यामध्ये वनपट्टाधारक शेतकऱ्यांना ऑप्शन टाकलेलं नाही. त्यामुळे एका बाजूला योजना जाहीर करायच्या, एका बाजूला योजना देतोय सांगायच्या आणि एका बाजूला जे ऑनलाईन फॉर्मॅट तयार होतं, ॲप तयार होतं, त्या ॲपमधून आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना वगळण्यात याचाच अर्थ आहे फक्त दिखावा करायचा आणि आदिवासी वन हक्क दावेदारांना सुधारित पद्धतीने शेती करण्यात यावं किंवा विकासाच्या प्रवाहात आणायच्याच नाही असं शासनाने ठरवल्याचं दिसतंय. त्यामुळे आजचे निवेदन जे ते होतंय की येणाऱ्या दिवसामध्ये जर सदर शेतकऱ्यांना, डिमांड भरलेली शेतकऱ्यांना वीज कनेक्शन दिलं नाही किंवा त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या ज्या शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सोलर योजनेचा लाभ मिळवून देत नाही, तोपर्यंत सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्याद्वारे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि या आदिवासींना न्याय मिळवून देण्यात यावे, या प्रकारचं आज माननीय तहसीलदार साहेब आणि उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.